नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मच्छी थाळी. सिक्रेट मसाला वापरून ही मच्छी थाळी बनवणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण मच्छी थाळी बनवण्याची सोपी पद्धत मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. महाराष्ट्राची शान, चवीला एकदम झणझणीत आणि पारंपरिक मालवणी मासे फ्राय स्पेशल fish curry बनवणार आहोत. एकदा ही थाळी तुम्ही खाल तर बोटं चाटत राहाल अशी ही थाळी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम तर मी 4 किलो असे मासे घेतले आहेत. तर हे मासे चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. मीठ टाकून आपण ह्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे 1 तासासाठी किंवा अर्धा ते पाऊण तासासाठी, कमीत कमी 15-20 मिनिटासाठी ठेवा, कारण मासे चवीला खूप छान लागतात अशा पद्धतीने. तर ह्यातले आपण माशाची मुंडकी अगोदर साईडला काढून घेऊया. माशाच्या मुंडीचा रसा खूपच छान होतो. ह्या पद्धतीने नक्कीच एकदा बनवून पहा. तर मी साईडला काढून घेते आणि त्याचाच आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर आपण आता ह्यातली सगळी माशाची मुंडी साईडला काढून घेऊया. मच्छी करी बनवण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता हे मासे साईडला ठेवूया आपण, मॅरिनेट करून ठेवले आहेत. तर आता मसाला बनवून घेऊया. एका कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की मी 1 ते 2 कांदे पातळ स्लाइस करून घेतले आहेत. चांगले पातळ उभे कापून घेतले आहेत. लगेचच लालसर रंग येतो ह्याला. आणि टोमॅटो एक घेतला आहे. जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर यामध्ये लसूण पाकळ्या मी भरपूर घेतल्या आहेत आणि आलं 2 ते 3 इंच घेतलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण मसाला बनवला ना तर खूपच छान आपली मच्छी करी बनते. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. तर यामध्ये ताजी कोथिंबीर काड्यासहित टाकली आहे मी. तर ही पण आपण आता 1 ते 1 मिनिटासाठी असं परतून घेऊया. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे परतून साईडला ठेवलं आहे थंड होण्यासाठी. 1 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे किसलेलं. आता हे चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. छान भाजून घेतलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे. तमालपत्र घेतलं आहे 2 ते 3 आणि धनं 1 चमचा मोठा, जिरं 1 छोटा चमचा आणि खडा मसाला आवडीप्रमाणे, लवंगा 3 ते 4, काळी मिरी, मोठी विलायची आणि चक्रीफूल असं घेतलं आहे. आता गॅस बंद केला आहे आणि 2 चमचे खसखस घेतले आहे. खसखस आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे. तर हा मसाला बाजूला काढूया. थंड झाला आहे. आता हे अगोदर खोबरे वगैरे आपण भाजलेले ते बारीक करून घेतलं आहे. आता कांदा टोमॅटो हे त्यात टाकून चांगलं बारीक करून घेतलं आहे. पाणी टाकून चांगली पेस्ट बनवून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण पाहू शकता. तर एका मोठ्या कढईत मी तेल जास्त टाकलं आहे, थोडं चमचमीत आपला झणझणीत रस्सा होण्यासाठी. तर तेल 3 ते 4 असे चमचे टाकले आहेत. अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे 1 चमच्याभर आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने परतून झालं की आपल्याला हे माशाची मुंडकी आपण साईडला काढली होती ती टाकून घेऊया. हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आता तेलामध्ये. तर खूप छान रस्सा होतो ह्याचा. आणि हळद टाकली आहे 1 चमच्याभर अशी. तर जास्त रस्सा करायचा असेल तर मोठी कढई घेऊ शकता तुम्ही. तर इथं मी मोठी कढई घेतली आहे. 8 ते 10 जणांना ही मच्छी थाळी पुरेशी होते. तर हे मासे आपण चांगले फ्राय करून घेतले आहेत तेलामध्ये. तर हे साईडला काढून घेऊया आता. ह्या पद्धतीने चांगले मासे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये आणि साईडला काढून घेतले आहेत. तर ह्याच कढईत, सेम कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे अजून तेल टाकलं आहे मी. अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे आणि गॅसची आच मोठे केले आहे. तर आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊया यामध्ये. तेलावर चांगला परतून घ्यायचा, छान असा परतून घेतला आहे. मध्यम आच करायची, मसाला करपू नये म्हणून. आणि ह्यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहेत. आता आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तिखट वगैरे टाकू शकतो. तर इथे मी घरचा मसाला साठवणीचा टाकला आहे 4 ते 5 चमचे असा. आणि चांगला या मसाल्यामध्ये चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. गरम मसाला टाकला आहे 1 चमचा. अशा पद्धतीने केलेली मच्छीचा रस्सा खूपच छान होतो. गरम पाणी टाकून घेतलं आहे. यामध्ये दुसरा मसाला मी टाकला नाही, पावडर मसाला, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी फक्त घरचा मसालाच टाकला आहे साठवणीचा. आणि फ्राय केलेले आपण ही माशाची मुंडी यामध्ये टाकून घेतली आहे उकळी आली की. आणि ही मच्छी करी खूपच छान लागते आणि सोपीसुद्धा आहे बनवायला. तर अर्ध्या तासासाठी आपल्याला मध्यम ते बारीक आचेवर शिजवून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. 20 ते 25 मिनिटासाठी आपण ही मच्छी करी चांगली अशी शिजवून घेतली आहे. कोथिंबीर टाकायची आहे कट करून.
बघू शकता तुम्ही, मच्छी करी चांगली आटली आहे बारीक आचेवरच. म्हणजे काय होतं, माशाचे काटे रश्श्यामध्ये उतरत नाहीत, फक्त रस्सा छान होतो बारीक ते मध्यम आचेवर. आपण मच्छीचा रस्सा छान बनवून घेतला आहे, तर आता साईडला ठेवूया आणि मच्छी फ्राय करून घेऊ. मच्छी फ्राय करण्यासाठी आपण आता एका ताटात मासे काढून घेऊया. ह्या अशा पद्धतीने माशाचे तुकडे घ्यायचे आणि ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं. मीठ टाकलं आहे चवीनुसार. अगोदरच आपण मिठात थोड्या वेळ भिजवले होते, तर त्यानुसार मीठ टाकायचं. हळद 1 चमचा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. खूप छान चव येते ह्यामुळे. तर हे आपल्याला ही पेस्ट चांगली लावून घ्यायची आहे माशाच्या तुकड्यांना. तर ह्या पद्धतीने मॅरिनेट करून घ्यायचं. मॅरिनेट करून झाल्यानंतर आपल्याला अजून एकदा थोड्या वेळासाठी ह्याला भिजवायला ठेवायचं आहे. मुरू द्यायचं थोड्या वेळासाठी, अर्धा तासासाठी. आता हे आपण अर्धा तासानंतर ह्यामध्ये धना पावडर टाकले आहे, लाल मिरची पावडर टाकले आहे 1-1 चमचा अशी, थोडंसं कॉर्नफ्लोअर टाकलं आहे, 2 चमचे असं कॉर्नफ्लोअर टाकलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता किंवा ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शकता. तर ह्या पद्धतीने मासे मिक्स करून घेतले आहेत. चांगले मॅरिनेट करून घ्यायचे, म्हणजे माशांना मासे फ्राय केल्यानंतर खूप छान चव येते त्याला. तर अशा पद्धतीने आपण कॉर्नफ्लोअर, तिखट आणि धना पावडर छान अशी लावून घेतली आहे. तर अर्ध लिंबू असं पिळून घेतलं आहे. आवडीनुसार 1 किंवा अर्धा तुम्ही लिंबूचा रस टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालेल. तर हे मासे आता आपण फ्राय करून घेऊया. आता वरून आपल्याला थोडंसं पावडर मसाले लावून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लोअर टाकला आहे 2 ते 3 चमचे, मीठ चवीनुसार, गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. धना पावडर टाकले आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मासे घोळवून घ्यायचे आहेत. मच्छीचा रस्सा आपण छान असा शिजवला आहे 20 ते 25 मिनिटासाठी. आणि इथं मासे फ्राय करण्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे एका कढईमध्ये. तर हे अशा पद्धतीने मासे घोळवून घ्यायचे कॉर्नफ्लोअरमध्ये आणि साईडला ठेवायचे, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे असेच घोळवून. तर हेच मासे असेच रव्यामध्ये सुद्धा तुम्ही घोळवून ठेवू शकता एका डब्यामध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करून खाऊ शकता.
तर अशा पद्धतीने मोठ्या आचेवर मी हे मासे फ्राय करते. तर जेवढे मावतील तेवढे आपण माशाचे तुकडे टाकून घेऊया आणि लालसर होईपर्यंत छान असं फ्राय करून घेऊया. कॉर्नफ्लोअरमध्ये तुम्ही लाल मिरचीऐवजी थोडासा कलर जरी टाकला लालसर तरीसुद्धा हे मासे छान दिसायला दिसतात. ऑप्शनल आहे, कलर किंवा लाल मिरची पावडर टाकू शकता, पण लाल मिरची पावडरने छान लागतात हे तळलेले मासे ह्या पद्धतीने. कोण कोण लाल मिरची पावडर आणि खाण्याचा रंगसुद्धा वापरतात. मोठ्या आचेवरच हे मासे आपल्याला आलटून पलटून घेऊन अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका चाळणीमध्ये ठेवूया आपण, म्हणजे तेल नितळून येईल ह्यामध्ये जास्तीचं. मासे फ्राय केल्यानंतर एका चाळणीत ठेवायचं, म्हणजे तेलकट राहत नाहीत मासे. आणि ह्या पद्धतीने बाकीचे मासेसुद्धा आपण तळून घेऊयात. मोठ्या आचेवरच आपल्याला माशाचे हे तुकडे चांगले फ्राय करून घ्यायचे. आपण हे माशाचे तुकडे चांगले मॅरिनेशन करून घेतले ना, खूप छान चविष्ट लागतात. अशा पद्धतीने तळल्यानंतर मोठ्या आचेवर तळायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत असे मासे तळले जातात. तर आता कढई एक ठेवली आहे, मच्छी मसाला बनवून घेऊया. 1 चमचा तेल टाकलं आहे, गरम झालं की जिरे पाव चमचा टाकले आणि आपण वाटून घेतलेले वाटण आहे ना ते टाकले आहे. एक मोठा चमचा टाकला आहे वाटण आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला घरचा साठवणीचा कोणता पण मसाला असू द्या तो टाकायचा. धना पावडर 1 चमचा, साठवणीचा 1 चमचा मसाला टाकला आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे बेडगी आणि गरम मसाला अर्धा चमचा टाकले आहे. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत. कोथिंबीर टाकायची, छान चव येते आणि मीठ टाकायचं चवीनुसार. सगळं मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर छान असा हा रस्सा चांगला उकळू द्यायचा एक 5 मिनिटापर्यंत अशा पद्धतीने. आणि नंतर आपण फ्राय केलेले मच्छीचे तुकडे आहेत ना ते टाकून घ्यायचे. आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता किंवा पाणीसुद्धा पातळ किंवा किती घट्टसर पाहिजे मच्छी मसाला.
मच्छी मसाल्याची ग्रेव्हीच छान अशी 5 ते 10 मिनिटासाठी बारीक आचेवर शिजवून घ्यायची. आणि हे पहा आपले तळलेले कुरकुरीत असे मासे. तर आपण ही आता मच्छी थाळी सर्व करूया. आता हा मच्छीचा रस्सा आणि ही मच्छी मसाला तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तळलेले मासे ठेवूया आपण. ह्याच्याबरोबर भाकरी भात खूप छान लागतो. नक्कीच अशा पद्धतीने बनवून पहा आणि बनवल्यानंतर कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.